बघा आता हे लोकेशन कशी दिसते. हां, आता निळ डायरेक्ट अख्खा निळ टोपी आणि. बघा आता. असे असे लाईफ हे झालं.
Thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज आहे तुमच्या लाईव्ह, माझ्या लाईव्ह सभेच्या मंचावर आपली उपस्थिती झाली आणि आपण हजेरी लावली, त्याबद्दल आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद देतो तुम्हाला. कमेंट करा खाली मला पटापट. हो दादा, कमेंट करा. असं कुठं असते का हो? कमेंट करा. Thank you, thank you comment केल्याबद्दल. <laughs> तुम्ही मला कमेंट केल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद देतो ना तुम्हाला, तुम्ही कमेंट केली आम्हाला, आहे का नाही? <laughs> कारण तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे ना, तुम्ही आम्हाला कमेंट केली, खाली लाईक केली हो, मग तुमचं स्वागत करायला पाहिजे ना, आहे का? नको स्वागत करायला का? सांगा बरं.
कमेंट करून.
केली ना कमेंट खाली? नाही केली अजून?
नाही.
अजून नाही कमेंट झाली हो. मला मला वाटलं कमेंट झाली ना. मी कायला बघितले खाली एवढं,
दोन मिनिटं करा, मिनिटं.
मी वर वरच बघतोय. हम्म करा कमेंट करा आता. हो, बोला बोला आता बोला. या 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 या, तुमची वाट पाहत होती, या. तुमचीच वाट पाहत होतो. या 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 या. शिशु बशी बशीत कप, कपात चहा
ये प्यायला.
आणि चहा प्यायला या सगळेजण. चहा तो शिशु बशी बशीत कप, कपात बशी बशीत चहा. शिशी दाबून ठेवलीवर फॅन बंद करून टाकू का वर शिशीवरला? आणि तुम्हाला गरम झालं पाहिजे, गरम भर दिवसा गरम झाला पाहिजे.
खायच्या.
हम्म चहा देना हरी रे देना हरी हरी हरी. हम्म, हरी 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 देना हरी. हरी मुखे मना हरी मुखे मना, पुण्याची गणना कोण करी. काय चालले आहे? निवांत आहे. स्वातीताई नमस्कार, thank you. तुम्हाला दया आली माझी, तुम्ही आल्या खाली कमेंट केल्या मला छान छान, thank you. दया श्यामा शांती तेथे देवाची वस्ती, तुम्ही माझ्यासाठी आल्या धावून, हे का नाही? तुमचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
भारी काम झालं.
आहे का नाही? बोला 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 बोला, तुम्ही बोला. साहेब बोलत होते की कोणाच्या लाईव्हला तुम्ही बोलतात की बजरंगला मी ओळखत नाही म्हणून. आ मग आता ओळखलं तर काय सांगायचं का त्यांना मी ओळखते त्यांना म्हणून? त्या अंजली लाईव्हला काल बाजीराव दादा होते आणि त्यांनी कमेंट केली का ताते भाऊ यांना तुम्ही ओळखता का? म्हणलं मी नाही ओळखत. आता मी काय सांगू ओळखीलं म्हणून का? मग मला म्हणले असते कोण आहे काय आहे कसं ताते भाऊ. मी म्हणलं मला म- मी नाही ओळखीत त्यांना, विषय ड्रॉप झाला ना डायरेक्ट. मी काय आता सांगू काय आहे का नाही? हा मग ते आणखीन लावलं असतं म्हणले असे क- काय करतात मग अं, मग मग त्याच्यापेक्षा मी म्हणलं डायरेक्ट आहे ना अं, मी ओळखीतच नाही, विषय कट झाला आहे का नाही? मग मग त्यांनी आणखीन लावला असता माझ्या पुढं भरा. <laughs> हो म्हणून मी म्हणलं बरं का. हा. हो मी पण लगेच अं, सेम बोलले. हो, मग डायरेक्ट नाही म्हणलं विषय ड्रॉप. आपण ओळखत नाही म्हणल्यानंतर पुढल्या माणसाचा विषय ड्रॉप राहिला आहे का नाही? मग आपण ओळखतो म्हणलं आपण कसं काय मग? बरं, ती सोशल मीडिया आहे, कोण कोणाला ओळखतंय? हा आपला पर्सनल विषय झाला इकडे आलं का? मग तिथं नाहीच म्हणावं लागत, ते कोणी कोणाला नाहीच म्हणावं लागत, ओळखत नाही. आलं लक्षात? हो ना, की समोरच्याला विचारपूस करू नये म्हणून बोलले असणार. हो, मग तुमच्या लक्षात येतं का? सोशल मीडियावर आहे का कोणाच्या बद्दल म्हणायचं नाही का कोण कुठले. आता मी जर बोललो असतो मी ओळखतोय, आता मी कसं काय ओळखतोय? मग नाहीच ना, विषय नाही ना, ओळखतच नाही, विषय संपला आहे का नाही? पुढला माणूस एका शब्दात बंद होतो का नाही विचारायचा? हम्म, असं आहे. आणि आपण जर म्हणलं मी ओळखतोय म्हणलं तर ते म्हणणार मग कुठून आहे आणि मग काय त्यांच्या गावाचं नाव काय आहे आणि मग त्यांचं काय हे नाव आहे, मग ते आणखीन फाटं फुटत चालत पुढं. हम्म, त्यामुळे एक शब्दामध्ये नाही संपला विषय आहे का नाही? बरोबर आहे नाही? हो, मी समजतो पण दादा दाजी असे नाही ना. नाही नाही, असे नाही ना, ते मला नाही ना सांगता येणार. मला फक्त विचारलं त्यांनी का तुम्ही त्यांना ओळखता का? मी सांगितलं मी ओळखत नाही, संपला विषय. मी जर बोललो असतो ना ओळखतात ते म्हणले असते मग कुठं राहतात, काय करतात. धन्यवाद. सरिता म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रेम दादा म्हणतात ते भाऊ काय खाता सांगा. <laughs> तुम्ही ओळखलं, तुम्ही ओळखलं. प्रेम दादा या जेवायला, जेवण करा या.
दादा नाही बारीक लक्ष्मी.
हम्म, प्रेम दादा होते रे. प्रेम दादा म्हणतात सविता नमस्कार हो, झाले का चहा पाणी? आणि सविताताई म्हणतात नागेश भाऊ नमस्कार, शुभ सकाळ, धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रेम दादा सर्व वर प्रेम करतो म्हणून मला सर्व समजते. हो का?
देवलच आहे.
देवल <laughs> होय, तुम्हाला काय कळतंय?
काहीतरी सांगा म्हणा मला, काय होतं म्हणा.
लगेच बाबा आता कोण नाही, मला तुमचा नंबर द्या. हो द्या.
काय?
बघा आता तुम्हाला कसं करायचं बघा. Thank you. Shri Swami Samarth. अहो लाईक नाही, तुम्ही लाईक कधी करणार आहे मला? नुसतं गप्पा मारित आहे तुम्ही, लाईक करून करणार?
तुमच्या मनावर करायचं का नाही?
लाईक करा मग गप्पा मारा. तुमच्या लाईव्ह लाईकसाठी माझा जीवन नुसता फुटफाट फुटफाट फाटफाट फटफट फाटफुट करतोय. तुम्ही विचारा जाते भाऊ काय सांगू.
गायला का माणसाची?
लाईकसाठी माझा जीव फाटफुट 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 करतोय.
लाईक नाही झाले म्हणजे चालत नाही तसं. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. तुम्हाला काय माहिती आहे माझं एवढं? तुम्हाला काय माहिती आहे युट्यूब मधलं? होतं माणसं वीस मिनिटं तरी वाईट टाइम भेटतो. तुम्ही लाईक करा, फक्त लाईक करा. तुम्ही काही करू नका. मला माहिती आहे युट्यूब मधली समजी माहिती मला पूर्णपणे. लाईक करा फक्त, कमेंट करा, लाईक करा, जेवायला या. हो ना, मग चॅनल मोनो झाला असता तुमचा, एवढे माहिती आहे तर. हो, मग करणारच आहे सविताताई. चॅनल आयला आपण आहे का दोन बापाचाच नाही होणार मग चॅनल नाही म्हणून केलं तर. हा, आपण आता जी गरज लावलेली. हा, कमी नका समजू कोणाला. आता लग्न झालं झालं लगेच पोर होतेच का? त्याला काय टाइम टेबल असतोच ना, तसं होईन मोनो. का लगेच आत ऐका ना, आज आज चॅनल खोलला लगेच उद्या मोनो होईन का? त्याला काय टाइम टेबल आहे का नाही? त्याला टाइम टेबल काय आहे का नाही? होईन, दमादमाने होईल. हा, आज लग्न झालं उद्या लगेच पर पर व्हायला मोकळे का? प्रयत्न चाललेले आहे माझं, चाल प्रयत्न करतोय मी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रेम दादा नमस्कार. आणि घेतलं, धन्यवाद. आहे ना प्रेम दादा?
तूप खाल्ल्यावर लगेच नाही, तूप तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही, घासावं लागत त्याला थोडं. धन्यवाद धन्यवाद. वर पहा कमेंट करून. Thank you सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. मला नाही दिसत भाऊ. Thank you live आल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद. नगेश भाऊ बाय बाय, जाऊ द्या. हो हो. चालतंय.
रूपवती ज्ञानवती ज्ञानवती रूपवती, हो बायको माझी प्यारी किती, रूपवती ज्ञानवती, बायको माझी प्यारी किती. <laughs> आम्हाला फॉर्म भरावा लागेल ना शिरूरला. हम्म? ह्याचा सकाळच्या लाईव्हला माणसं नाही एवढी येत बरं का. हां.
त्याच्यामुळे यायचे नाही तिथल्या घरी तर घेतले झालं. दुपारा म्हणलं तरी येते.
हम्म. सकाळी बरेच लेडीजला काम असतात ना.
सगळ्यांना पोरांचं डब्बं बिब्बं, माणसं कामाला जातात.
हम्म. हम्म.
दुसरा काय बी बोलायचं बा काय.